कर्जत तालुक्यातील माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटात भाजप उमेदवार राधिका ठाकरे यांच्या प्रचाराला जोर आला असून कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येतोय. चिंचवली येथे झालेल्या कॉर्नर सभेत भाजप नेत्यांनी विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत जिल्हा परिषद निवडणुकीत विजय मिळाल्यास मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्याचा निर्धार व्यक्त केला. रायगड जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना माणगावतर्फे वरेडी गटात राजकीय वातावरण तापले आहे. भाजपकडून ठिकठिकाणी पदयात्रा, कॉर्नर सभा आणि मतदार भेटींवर भर दिला जात असून चिंचवली येथून सुरू झालेला प्रचार दौरा आंबिवली आणि परिसरात पोहोचला आहे. केंद्र व राज्यातील भाजप सरकारच्या विकास कामांचा दाखला देत कमळ चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात येते. प्रचारादरम्यान रेल्वे पट्ट्यातील भागातील पाणी टंचाईचा मुद्दा समोर आला असून जलजीवन मिशन अंतर्गत नवीन बोरवेल आणि विहिरी खोदून हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन भाजपकडून देण्यात आले आहे. किरण ठाकरे यांनी कर्जत तालुक्यात सुमारे 250 कोटी रुपयांचा विकास निधी आणला असून त्यापैकी माणगावतर्फे वरेडी भागात 12 ते 13 कोटींची कामे पूर्ण झाल्याचा दावा कार्यकर्त्यांनी केला आहे.
नाही, ही गोष्ट खरी आहे. आम्ही प्रत्येक घर टू घर जाऊन प्रचार करतोय. भारतीय जनता पार्टीमधून राधिका ठाकरे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि आम्ही ज्यावेळेस लोकांच्या समोर जातोय, वेगवेगळे प्रश्न लोकांच्या आमच्या समोर येतात. बऱ्याचशा समस्या आहेत. सर्वांगीण जर आपण विचार केला एखाद्या गोष्टीचा तर जास्तीत जास्त आम्हाला जी समस्या येते ते महिला वर्गाकडून येते. बहुतांश ठिकाणी पाण्याची समस्या आहेत. आमचं ते वावे गाव असू द्या, आमचं बार्डी गाव असू द्या, आमचं केरोली गाव असू द्या, आमचं देऊळवाडी गाव असू द्या, इतरत्र म्हणजे गावं आहेत का त्या ठिकाणी पाण्याची समस्या जास्त आहेत. आणि जिल्हा परिषद एक असं माध्यम आहे की त्या ठिकाणी आपल्याला जलजीवन मिशन असतील किंवा छोट्या मोठ्या जे इव्हन बोरवेल असतील, विहिरी असतील, असे छोटे मोठे ठिकाणी आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टी तिथून सहज शक्य होतात. त्यामुळे यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीमधून राधिका ठाकरे या जिल्हा परिषदेच्या रिंगणामध्ये आहेत आणि त्या जर निवडून आल्या तर ह्या छोट्या मोठ्या ज्या समस्या आहेत त्या निश्चितपणे आम्ही पूर्ण करू.
नमस्कार, आज आपण आंबेळी इथे उभे आहोत. आपल्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सो राधिका किशोर ठाकरे या कमळ या निशाणीवरती निवडणूक लढवत आहेत. <clears throat> आज आपण सकाळपासून प्रचाराला सुरुवात केली, चिंचोली इथून सुरुवात केली. आता आज आपण आंबेळीमध्ये इथे आलोच. आज आपल्याबरोबर सर्व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे लाभलेला आहे. सर्व कार्यकर्ते जोशाने प्रचाराला लागलेले आहेत आणि आज आपला विजय हा नक्कीच आहे. आज भारतीय जनता पार्टीचं एक केंद्रात असलेलं सरकार आणि महाराष्ट्र राज्यात असलेलं सरकार याची साथ आपल्या सर्वांना लाभलेली आहे आणि याच्या माध्यमातूनच आपल्या जर पुढे विकास करायचा तर आपली जिल्हा परिषदेसाठी ही सीट निवडून येणे खूप गरजेचे आहे. तर सर्वांना विनंती आहे का भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवरती शिक्का मारून त्यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे.
मानगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषदचे उमेदवार राधिकाताई किशोर ठाकरे या उमेदवार उभे आहेत.
आणि किरण शेठ ठाकरे यांनी जवळजवळ 200 ते 250 कोटीची निधी कर्जत तालुक्यामध्ये आणली. त्या माणगावतर्फे वरडीमध्ये 12 ते 13 कोटीची कामं केलेली आहेत आणि त्याच कामाच्या मुद्द्यावर आम्ही मतदारांकडे मतदान करण्यासाठी विनंती करतोय आणि त्या बहुमताने विजय होतील ही आम्हाला आता खात्री आहे.
करत आहे. माझी ग्रामपंचायत आहे आणि झेडपीचे अध्यक्ष राहिलेले आमचे सुरेशदा टोकरे यांच्या गावात आम्ही प्रचार करायला आलोय आणि जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि जनता आमच्या पाठीशी आहे आणि जी किरणदादा ठाकरे यांनी जी कामं केली आहेत ते सर्वांना माहितीच आहे आणि आम्ही घर टू घर प्रचार करत आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की आमचा विजय नक्कीच आहे. येणाऱ्या 9 तारखेला हा भाजपचाच गुलाल असणार आहे आणि आम्ही सर्व सारेजण सर्व नागरिकांना विनंती करतोय की आपली राधिकाताई ठाकरे, किशोर ठाकरे या नवीन उमेदवार आहेत आणि आधीचे उमेदवार जे होते ते कधी निवडून आल्यानंतर त्यांनी पदं भोगवली पण ते कधी फिरकलेले नाही आहेत. तर आम्ही सर्व जनतेला आवाहन करतोय की आमची राधिकाताई ठाकरे ही नवीन उमेदवार आहे, नवनिर्वाचित आहे, यांना संधी द्या आणि भरघोस मताने विजय करा असा आमचा विश्वास. धन्यवाद.